खासदार फौजियाताई दोन महिन्यापूर्वी जी देशाची लोकसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये लीडमधून मोठ्या मताने ज्यांना तुम्ही विजयी केलं ते श्री बजरंग सोनवणे, रवींद्र पवार, अन्य सहकारी आणि आदरणीय राजेश फळ यांनी जो एक राजकीय निर्णय घेतला आणि तो निर्णय घेऊन ज्या पद्धतीने देशामध्ये लोकांची आज सरकारबद्दलची अपेक्षा आहे त्याची पूर्तता करण्याच्यासाठी साथ द्यायचा त्यांनी निकाल घेतला, ते श्री राजेश फळ आणि बंधू भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम तसा छोटेखानी राजेश फळ यांनी आम्हा लोकांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्यामध्ये जी अस्वस्थता आहे ती त्यांनी आम्हाला बोलून दाखवली. त्याचं म्हणजे एकच होतं की गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा वेगळ्या विचारानं त्यांनी काम केलं. अपेक्षा होती की सामान्य जनतेच्या जीवनामध्ये आम्ही काहीतरी बदल करू शकू, पण ते काही घडलं नाही. आणि आणखी एक गोष्ट अशी आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे ती सत्ता लोकांच्यासाठी वापरायची असते. ही भूमिका आपण सगळेजण जाणतो, पण दुर्दैवानं तुमच्या भागामध्ये सत्तेचा गैरवापर केला जातो, त्या संबंधीचा आवाज जो उठवतो त्याच्या खोटे खटले बनवले जातात, अनेक दृष्टीनं त्यांना त्रास दिला जातो आणि सत्ता ही लोकांचं दुखणं कमी करण्याच्या ऐवजी सत्ता ही सामान्य माणसाला यातना देण्याच्यासाठी कशी वापरायची या प्रकारचं चमत्कारी चित्र आज त्यांच्या भागामध्ये होते काही नेत्यांच्याकडून.
आणि म्हणून त्यांनी हा निकाल घेतला की राजकारण करायचे असेल तर ते राजकारण समाजकारणाला मदत करणारं असलं असलं पाहिजे आणि समाजकारणाला त्रास देणारं असेल तर त्या राजकारणात मी राहणार नाही, असं राजकारण मला मान्य नाही. आणि त्यासाठीच त्यांनी हा राजकीय निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. दिवस बदलत आहे, चित्र बदलत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी एक देशात वेगळं चित्र होतं. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जाईल त्या ठिकाणी सांगत होते की चारसो पार, आम्ही चारशेपेक्षा अधिक खासदार जिंकणार हे सांगत होते. पण निवडणूक झाली, चारसो पार दोनशे वीस होणार. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत. त्या अठ्ठेचाळीस खासदारांमध्ये आम्ही बेचाळीस जागा जिंकणार असं मोदी साहेबांच्या सरकारी सांगत होते. निवडणूक झाली, तुम्ही लोकांनी मतदान केलं आणि अठ्ठेचाळीसपैकी एकतीस लोक त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेसने फक्त दहा जागा लढवल्या, जनतेनं त्या दहा ते आठ निवडून दिले. आणि त्याच्यामध्ये बजरंग सोनवणे सुद्धा एक आहे, तुमच्या जिल्हा काही मागे राहिला. याचा अर्थ आहे की लोकांना मोदींचं राज्य, सध्याचे राज्यकर्ते ते मान्य नाही. आणि विशेषतः जे मागच्या पाच वर्षाच्या निवडणुकीमध्ये आम्हा लोकांच्या नावाने निवडून आले, सत्ता घेतली, आणि देशामध्ये बदल होतो असं त्यांना वाटलं की त्यांनी आम्हा लोकांची सुद्धा साथ सोडली आणि आज भाजपमधून जाऊन आज सत्तेमध्ये ते बसले. हे पक्षांतर एका दिशेनं लोकांची फसवणूक करणार आहे. हे पक्षांतर सामान्य माणूस ज्यांनी त्यांना मतदान केलं होतं पाच वर्षापूर्वी त्यांची फसवणूक करणारे आणि मग जो मतदारांना फसवतो अशाच्यावर काम करायचं नाही. हा निकाल राजाभाऊंनी घेतला आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ दिली, त्यामुळेच या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आज तुम्ही इथं उपस्थित आहात. आम्हाला आधी सांगितलं होतं की परळीला सभा घ्या आणि परळीला सभा घेतल्याच्या नंतर तिथं तीस चाळीस हजार लोक जमतील आणि या निर्णयाला पाठिंबा देतील ही खात्री त्यांनी व्यक्त केली होती. मी राजाभाऊ आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो, ही सुरुवात आहे. या सुरुवातीला तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं पाच परळीवरनं मुंबईला आला. आता दुसऱ्यांदा निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेला त्यांची जी इच्छा आहे की परळीला आपल्या लोकांनी यावं, तर मी नक्की परळीला येईन. आणि परळीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर आपण सर्व महाराष्ट्राला दाखवू की जनता एकदा जागी झाली, एकदा त्यांनी निकाल घेतला तर ते काय चमत्कार करू शकतात हे पर परळीला तुम्हाला बघायला मिळेल. आणि तेच काम आपण लवकरात लवकर करू एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. माझी तुम्हाला सगळ्यांना साथ आहे की आज तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आलात, राजाभाऊचे सरकारी या ठिकाणी आले, तुम्ही सगळ्यांनी ते असो, आमचे खासदार मुजोर असो, या पक्षाचं नेतृत्व असो, त्या सगळ्यांच्या पाठीशी जीवाभावाने तुम्ही राहा. मी तुम्हाला खात्री देतो की राज्य बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जे राज्य बदलले ही स्थिती दोन महिन्याच्या आत आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दाखवू. आणि राज्य नुसतं बदलायचं नाही सत्तेसाठी, तर राज्य बदलून लोकांचे जे जे प्रश्न आहेत, दुखणी आहेत, त्याचा मार्ग काढण्या आणि तुमच्या जीवनामध्ये एक चांगले दिवस येतील याची काळजी घेणं ही भूमिका घेऊन आम्हा लोकांचं सहकार्य तुम्हाला राहील एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.